नमस्कार शेतकरी मित्रांनो, welcome back to my YouTube channel. तर मित्रांनो, कालच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलंच असेल ग्रास कटर किंवा गवत केव्हा काढले पाहिजे किंवा गवतापासून आपल्या प्लॉटला काही त्रास आहे का डाळिंब प्लॉटला, त्यावर आपण व्हिडिओ बनवला होता. आणि ते केव्हा काढलं पाहिजे तर ज्या ज्या वेळेस त्याच्यापासून आपल्याला कुठल्याही मेहनत करण्यासाठी जर त्रास करत असेल तर अशा वेळेस आपण जे आहे गवत काढलं पाहिजे, असंही आपण त्या विषयामध्ये चर्चा केली होती. तर मित्रांनो काय झालं आहे, आता आपले जे प्लॉट आहे, एक मिनिट तुम्हाला समोरच्या कॅमेऱ्याने दाखवतो. हे जे काही खोडाचे शूट वगैरे आहेत हे खालून आलेले आणि वर हा असा क्वचित कुठं मोठं आहे शूट निघाला आपला, हे असं एखाद्या अर्ध्या ठिकाणी. तसं बाकीचं काही शूट आपल्या प्लॉटमध्ये एवढा काय नाही आहे, कारण आपण जे शेंडा थांबण्याचे जे फवारणी होते हे आपण चालू राहिल्यामुळे एवढा पाऊस होऊनही आपल्याकडे शूट बऱ्यापैकी कंट्रोल आहे. तर जिथं जिथं थोडेसे कात्रीचा घाव मोठा झालेला आहे, आता बघा इथे मोठी का फांदी कट केलेली आहे, त्यामुळे अशा ठिकाणी शूट निघालेलं आहे. इतर ठिकाणी तर काही शूट नाही आहे आपल्या प्लॉटमध्ये. तर आता मित्रांनो हे जे काय आहे वॉटर शूट आणि शूट आपल्याला दोन्हीही थोडं थोडं जे आहे काही प्रमाणात आहे तर तो काढून घ्यायचा आहे, कारण आता पावसाचं वातावरणही आज जरा बऱ्यापैकी मोकळं झालेलं आहे. त्यासोबतच नरकळी ही बऱ्यापैकी आता ड्रॉप होत आहे, माशी चांगल्यापैकी फिरत आहे, जे काही काही प्रमाणात मादी आहे तीही सेटिंग होण्यास सुरुवात होईल. पण जे काही मित्रांनो हे जे आपल्याला गवत काढायचे आहे, कारण मित्रांनो लेबर जे आहे इतकं मोठं जर गवत असेल तर काम करण्यासाठी कोणीही येऊ शकत नाही आणि साहजिक आपणही इतक्या गवतात जाण्यासाठी घाबरतो मित्रांनो. त्यामुळे म्हणलं एकदा हे गवत पूर्णपणे स्वच्छ करून घ्यावे, मध्ये मल्चर मारून घेऊ आणि नंतर ग्रास कटर चालू करून बेडवरचं जे काय आहे तेही ओढून घेऊ, जेणेकरून लेबरला जे आहे बुडाचं वॉटर शूट काढायलाही सोपे जाईल, त्यांना भीतीही वाटणार नाही. आणि त्यासोबतच मित्रांनो जे काही कुठं मोठं असं जे शूट आहे एखादा अर्धा तोही आपल्याला ओढून घेता येईल, कारण मित्रांनो आता ही कळी जी आहे ड्रॉप होण्यासाठी सुरुवात झालेली आहे आणि मागून आता कळीसाठी आपल्याला स्प्रे घेणं गरजेचे आहे आणि तेही आपण शेड्यूल आपण तसा अगोदर बनवून टाकलेलाच आहे. त्यानुसारच आपण जे काय फवारणीचे नियोजन करणार आहे किंवा त्यातही आपल्याला काही बदल केला आपण तर त्या बदलनुसार व्हिडिओमध्ये तसं आपण पुढच्या मेन्शन करू का आपण इथं हे औषध त्या जागी चेंज केलेलं आहे. तर बघू शकता अशा पद्धतीनं गवत जे आहे आपलं बऱ्यापैकी आता वाढलेलं आहे. तर याला काढण्यासाठी आता आपण चालू करणार आहोत. तर आम्ही मी जे आहे प्लॉटमधलं गवत कसं कापतो हे तुम्हाला आता मी दाखवतो मित्रांनो. चला, तर मित्रांनो बघू शकता अशा पद्धतीने जे आहे आपल्याकडं ट्रॅक्टर माउंटेन मल्चर आहे. ह्या मल्चरने आपण मधल्या पट्ट्यातलं जे काय गवत आहे ते उडवतो अगोदर आणि त्यानंतर जे काय आहे आपले बेडवरचं गवत ते आपण ग्रास कटरने उडवतो. मित्रांनो या या ह्या यंत्रामुळे जो काही फायदा होतो आपला तो झटपट आपल्याला जे काय मधलं गवत जे आहे हे कट करता येतं आणि मधलं गवत एकदा झटपट कट झालं की राहतं फक्त आपल्याला बेडसाठीच फक्त नुसतं बेडवरचं जे गवत आहे हे कापण्यासाठी आपल्याला उरकतं. आणि जर हे मशीन जर माझ्याकडे नसतं तर मित्रांनो हेच गवत कापण्यासाठी मला आठवडा जात होता आणि आता ह्या मशीनमुळे साधारणतः तीन चार दिवसातच बेडचं गवत कापून होतं. कारण पन्नास टक्के जे काम आहे मित्रांनो हे ह्या मशीनमुळं कमी होतं, कारण हे मशीन बी तसं खूप कॉस्टिंग आहे. हे बघू शकता असं ट्रॅक्टर माउंटन आहे, पट्टीवर चालतं आणि चांगलं गवत ते जे आहे मधला पट्टा मोकळा करून देतं आणि आपल्याला राहतं तर फक्त बेडवरचंच कापण्यासाठी तर तेही उरकून जातं. तर मित्रांनो अशाच पद्धतीने जे काही गवत आहे एकदा गुडघ्याच्या वरती आलं का सेटिंग काळा असो किंवा तुमचा इतर काळा असो, हे गुडघ्याच्या वर गवत आलं आणि त्रास करायला सुरुवात केली का लगेच त्याला कट करायचं. आणि ज्यांचं कोणाचं आता प्रत्येकाकडे ट्रॅक्टर आणि ब्लोअर नाही फवारण्यासाठी, बरेचसे जे शेतकरी असे आहेत की ते हाताने स्प्रे घेतात पिस्टन पंपने. तर अशा शेतकऱ्यांनी कंटिन्यू जरी कापीत राहिले तरी हरकत नाही मित्रांनो. साधारणतः फुटभरपर्यंत वाढून द्यायचं आणि कट करून टाकायचं आणि फवारण्यासाठी तुम्हाला योग्य पद्धतीने रान जागा ही क्लीन होऊन जाते. कारण मित्रांनो रात्री अपरात्री स्प्रे घ्यावा लागतात, इचू काट्याची भीती वाटते. त्यामुळे ज्यांच्याकडं ट्रॅक्टर वगैरे नाही फवारण्यासाठी अशा शेतकऱ्यांनी जे आहे कंटिन्युअस गवत आपलं जे आहे हे कापीत राहिलं पाहिजे, जेणेकरून त्यांना काही फवारण्यासाठी अडचणी येणार नाहीत मित्रांनो. त्यासोबतच भीतीही वाटणार नाही कुठली, जेणेकरून इथं जे साप वगैरे असतात बागेमध्ये त्यांची त्याचीही भीती वाटणार नाही. कारण दिवसा जे आहे मित्रांनो क्लिअर दिसतं, तसं रात्रीच्या स्प्रेच्या टायमाला काही दिसत नाही, त्यामुळे थोडीशी काळजी घेणं पण गरजेचं असतं. आणि फवारणी करत असताना शक्यतो गनबूट जे असतात, जे गुडघ्यापर्यंत असतात आपले, ते वापरले पाहिजे शेतकऱ्यांनी, जेणेकरून काही चुकाटा जरी असला तरी त्याला आपला धक्का बिक्का लागला तरी त्याच्यापासून आपल्याला कुठला धोका होणार नाही. अशा पद्धतीने थोडीशी काळजी पण मित्रांनो घेतली पाहिजे. तर मित्रांनो आता चालू करूया आपण गवत कापण्यासाठी आणि एक दोन राऊंड झाल्याच्या नंतर मी तुम्हाला दाखवतो की ह्या मशीननी गवत कशा पद्धतीने कट होतं आणि रान कसं तयार होतं आपलं. तर एक साधारण एक अर्धा तासाने मी पुन्हा तुम्हाला दाखवतो का गवत कसं कट होतं आहे आणि आपल्याला काढण्यासाठी ग्रास कटरने किती शिल्लक राहते ते बघू शकता मित्रांनो. ही जी आहे ही जी गल्ली आहे तिच्यातलं जे आहे अजून गवत काढलेलं नाही आणि आता जे काही गल्लीतलं गवत काढलेलं आहे त्या गल्ली मी तुम्हाला दाखवतो. तर बघू शकता मित्रांनो, अशा पद्धतीनं जे आहे हे गवत जे आहे ह्या मशीनद्वारे मल्चरद्वारे काढले जातं. आणि जे काय राहतं मित्रांनो, तर एवढा जे पट्टा आहे हा मधला आपल्याला ग्रास कटरसाठी म्हणजे इथे ग्रास कटर लावण्याची आता गरज नाही. आता जे काय फक्त बेडवरचं जे आहे उडवायचं आहे. म्हणजे साधारणतः आपल्याला फक्त आता इथून एवढाच एरिया उडवायचा आहे ग्रास कटरने. आणि हे मशीन जर नसलं मित्रांनो तर हे मधलं जे गवत आहे हे पूर्ण गवत हे आपल्या ग्रास कटरने काढावं लागतं आणि त्यामध्ये आपला बराचसा वेळ वाया जातो. तर ह्या मशीनमुळे आमचं बरंचसं काम म्हणजे पन्नास टक्के काम तर कमी झालेलं आहे. कारण साधारणतः एक दिवसभर जर हे मशीन चाललं तर हे बा दहा ते बारा एकर काढण्याची कॅपॅसिटी या मशीनची आहे. आणि आपलं तर काय सध्या पाचच एकर आहे आणि पाच एकरामुळे एक हळूहळू जरी आपण चाललो तर एका दिवसात आपण पूर्णपणे त्याला काढून घेऊ शकतो आणि दुसऱ्या दिवशी लगेच मल्चर जे आहे हे सॉरी ग्रास कटर जे आहे चालू करू शकतो. बघू शकता मित्रांनो, गवत जे आहे हे आपण आता तर याचा मित्रांनो असा आपल्याला मल्चरचा बऱ्यापैकी फायदा झालेला आहे. तुमच्याकडे काय सुविधा आहे गवत काढण्याची कमेंटमध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओ जर आवडले तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि इतरांनाही शेअर करण्याचा प्रयत्न करा मित्रांनो. मित्रांनो रोजच फवारणीवरच व्हिडिओ बनवण्यापेक्षा म्हणलं चला आज आता ग्रास कटर चालू करतोय आपण, तर आज यावर व्हिडिओ बनवूया. तुमच्याकडे काय सुविधा आहे काय नाही तेही आम्हाला कमेंटद्वारे सांगा मित्रांनो. तर काही व्हिडिओमध्ये आपण सहज असे प्रॅक्टिकल व्हिडिओ काढणार आहोत आणि काही व्हिडिओ जे असतील ते आपले हे पूर्णपणे डाळिंबचा स्प्रे शेड्यूल जे आहे याच्यावरच आपण बनवणार आहोत. तर मित्रांनो दोन्ही व्हिडिओला सपोर्ट करा, कारण मित्रांनो रोजच काय आपण डाळिंबाचा विषय घेऊ शकत नाही आणि घेण्यासाठी विषय भरपूर आहेत, पण तुम्ही रोजच जर तोच तो विषय जर रिपीट करायला लागलो तर तुम्ही बोर होऊन जाताल. त्यामुळे थोडंसं म्हणलं आज डिफिकल्ट शूट करून टाकूया. तर मित्रांनो थांबूया आजच्या व्हिडिओमध्ये, तेच धन्यवाद.